आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. थेऊर गोळीबार प्रकरणात आरोपीस मदत करणं अंगलट, लोणी काळभोरचे पोलीस उपनिरीक्षक अमोल घोडकेंचं निलंबन. थेऊर येथील एका महिलेच्या डोक्यात दगड मारून तसेच पतीवर पिस्तुलातून गोळीबार करून पसार झालेल्या दोन आरोपींना गुन्हे शाखेनं अटक केली. हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या महिलेचा खासगी रुग्णालयात मृत्यू झाल्याची घटना घडली होती. सदर घटनेनंतर लोणी काळभोर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान या गुन्ह्यात मुख्य आरोपी असलेल्या गुन्हेगारास स्थानिक पोलिसांनी मदत केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. तपासात पोलिसांनाच गुन्हेगारास अप्रत्यक्षरित्या मदत केल्याचं समोर आल्यानं लोणी काळभोर पोलीस ठाण्यात कर्तव्यास असलेले पोलीस उपनिरीक्षक अमोल घोडके यांना निलंबित करण्यात आलंय. याबाबतचा आदेश अपर पोलीस आयुक्त मनोज पाटील यांनी काढलाय. थेऊर येथील लोणी काळभोर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यातील तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक अमोल घोडके यांनी मुख्य आरोपी भरत जैद याला अप्रत्यक्षरित्या मदत केली आहे. ज्यावेळी हा गुन्हा घडला त्यावेळी जैद घटनास्थळी हजर नव्हता असं साक्षीदार सुदर्शन यशवंत अगळणे व प्रतीक रमेश बिटे जबाब तपास टिप्पणामध्ये नमूद करून ती तपास टिप्पणी गुन्ह्याच्या कागदपत्रात समाविष्ट केली. परंतु लोणी काळभोर वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी केलेल्या तपासादरम्यान आरोपी भरत जैद हा घटना घडली त्यावेळी घटनास्थळी हजर असल्याचं सबळ पुरावे मिळालेत. पोलीस उपनिरीक्षक घोडके यांनी बारामती येथील तिरुपती हॉटेलचे सीसीटीव्ही फुटेज जप्त करून भरत जैद हा बारामतीवरून पुण्याच्या दिशेने येताना त्याच्या इतर सात साथीदारांसोबत काळ्या रंगाच्या फॉर्च्युनर गाडीमध्ये आला नाही, तर तो सुदर्शन आगळमे यांच्यासोबत त्यांच्याकडील शेवरलोट गाडीमध्ये बसून आला होता. त्यानंतर जैद हा थेऊर मार्गे न जाता हडपसर विश्रांतवाडी मार्गे गेला होता असं निष्पन्न करण्याचा प्रयत्न केला. परंतु तपासादरम्यान भरत जैद हा गुन्ह्यात जप्त केलेल्या काळ्या रंगाच्या फॉर्च्युनर गाडीमध्ये बसूनच सुपा पोलीस ठाणे येथून त्याच्या इतर सात साथीदारांसह निघाला होता. यानंतर मोशी येथे थेऊर केसनंद मार्गेच गेल्याचं सबळ पुरावे मिळालेत. यावरून पोलीस उपनिरीक्षक अमोल घोडके यांनी आरोपीस अप्रत्यक्षरित्या मदत केल्याचं निष्पन्न होत असल्याचं निलंबन आदेशात नमूद केलंय. घोडके यांना निलंबन कालावधीत कोणतीही खाजगी नोकरी करता येणार नाही. तसेच घोडके यांना दररोज शिवाजीनगर येथील पुणे पोलीस मुख्यालयात राखीव पोलीस निरीक्षक यांच्याकडे हजेरीसाठी उपस्थित राहावं लागणार आहे.